Kinds of sentences. आज आपल्याला टॉपिक कोणता पाहायचा आहे?
Kinds of sentences.
Every students, look at the board. Today we are going to learn kinds of sentences. There are four kinds of sentences: assertive, imperative, interrogative, exclamatory. Say it again. Assertive, imperative,
Interrogative, exclamatory.
Speak loudly. Assertive,
Assertive, imperative, interrogative, exclamatory.
हे बघा, हे तुम्हाला जर again and again you just read it, okay, then you will remember. बघ बरं कृष्णा, उभा राहा. हा, सांग बरं, तिकडं तोंड करून सांग. आता बोर्डकडे तर तुला दिसतंय, तिकडं तोंड करून सांग. बघ सांगता येतं का? हा, कोणते प्रकार आहेत सांग चार.
नाही सांगता येत.
नाही सांगता येत, बस खाली. हा, तोंडी मला ऐकायला नाही आलं.
नाही येत.
नाही येत. सायली, सुवर्णा, विद्या, साक्षी, अजय, सांग.
Assertive, imperative, interrogative, exclamatory.
हा जोरा जोरात म्हणायचा, यांनी सांगितलं. मग तुम्ही जोरात म्हणले का? नाही. मग तुम्हाला जर यावं वाटत असेल तर again and again you just read it, okay? हा, assertive, imperative, interrogative, exclamatory. Read loudly.
Assertive, imperative, interrogative, exclamatory.
काहीच विद्यार्थ्याचा आवाज येत आहे, मोठ्याने.
Assertive, imperative, interrogative, exclamatory.
Assertive, imperative, interrogative and exclamatory. These are the four kinds of sentences. हे चार प्रकार आहेत. कुणाचे? वाक्यांचे. वाक्यांचे चार प्रकार. एक आहे assertive sentences. Assertive sentences, every assertive sentences end with full stop. प्रत्येक assertive सेंटेन्सच्या शेवटी काय येतो? Full stop. Imperative sentences also end with full stop. Imperative sentence मध्ये सुद्धा काय येतो? फुल स्टॉप. पण but in interrogative sentences end with interrogation mark. It means the question mark. And in the exclamatory sentences end with exclamatory mark. Okay, that's why we say this is the exclamatory sentence. And when we just find the question mark at the time, we say interrogative sentences. Okay, so just remember this thing. हे खूप सिंपल आणि साधं सांगितलंय की बाबा यांच्यासोबत फुल स्टॉप येतो, याच्यासोबत क्वेश्चन मार्क येतो आणि याच्यासोबत एक्सक्लेमेटरी म्हणजे आश्चर्याचं चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह येतं. याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो? विधानार्थी वाक्य. दुसऱ्याचा अर्थ होतो आज्ञार्थी वाक्य. तिसऱ्याचा अर्थ होतो प्रश्नार्थी वाक्य. चौथ्याचा अर्थ होतो उद्गारवाचक वाक्य. म्हणजे विधानार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्ये, प्रश्नार्थी वाक्ये आणि उद्गारवाचक वाक्य. म्हणजे वाक्याचे फक्त चारच प्रकार आहेत. तुम्हाला इंग्लिश बोलायचंय ना? बोलायचंय नक्की?
हो सर.
मग बोलायचं असेल तर फक्त तुम्हाला इंग्लिश बोलायला 2000 शब्द लागतात. आपल्या भारतामध्ये आपल्याला 4000 शब्द लागतात. का? कारण आपण अमेरिकेची इंग्लिश फॉलो करतो, ब्रिटिशांची इंग्लिश फॉलो करतो. एक इंग्लिश साधी बोलायला 2000 लागतात. मग दोघांची मिळून किती झाले?
4000.
म्हणून आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश अवघड वाटते, कारण 4000 शब्द म्हणजे डबलच काम पडलं. लक्षात येत आहे तुम्हाला? कारण आपण ट्रक पण म्हणतो, लॉरी पण म्हणतो, पर्स म्हणतो, बॅग पण म्हणतो. हे उदाहरण सांगितलेले आहेत मी. आपण अमेरिकन आणि ब्रिटिशचा डीप अभ्यास पाहिलेला आहे. ओके, कधी जमलं तर त्यावेळेस व्हिडिओवर जर कमेंट्स आलेले असतील तर नक्कीच आपण त्यावर काय करूया, त्यांच्यासाठी खास एक ब्रिटिश आणि अमेरिकनचं लेक्चर ठेवून देऊ. ठीक आहे. जर कोणाला वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. ठीक आहे. बरं कृष्णा, तुला आता येत आहे का? पुन्हा एकदा आपण चेक करू. उभा राहा, मोठ्याने वाच, सांग मला.
सर, नाही जमत.
नाही जमत आहे अजूनही? मग तुझं लक्ष कृष्णाचं काय गोपीकडे आहे का काय? हा, मनात कोण चाललंय? तुला यायला पाहिजे, कळलं का? म्हण माझ्या मागे म्हण. Assertive sentences, imperative sentences, interrogative sentences,
Assertive sentences, imperative sentences, interrogative sentences,
exclamatory sentences.
Exclamatory sentences.
Suvarna, तू सांग.
Assertive sentences, imperative sentences, interrogative sentences, exclamatory sentences.
Okay, तू सांग आता डबल. सायली, तू सांग.
Assertive sentences, imperative sentences, interrogative sentences, exclamatory sentences.
Sit down. सांग परत.
Assertive sentences, imperative.
बरं, बस खाली. एक लक्षात घ्या, तुम्ही इंग्लिश बोलण्याचा क्लास लावला, कल्याण क्लासेसला आलात, पण तुमच्या जर स्वतःवर विश्वास नसेल, कळलं का, तर कोणतेही सर काहीही करू शकत नाही. तुमचा पहिले विश्वास कोणावर पाहिजे? स्वतःवर पाहिजे. तुम्हाला मी 3 महिने जरी शिकवलं आणि तुम्हाला वाटलं 3 महिन्याच्या नंतर नाही नाही मला नाही बोलता येणार, मी बोलू शकत नाही, मग कसं बोलणार? तुम्हाला वाटलं पाहिजे की मला बोलता येणार आहे. तुम्ही हे बघा, अनेक क्लास आहेत बीडमध्ये, त्या बीडमधल्या अनेक क्लासमधून कल्याण क्लास निवडले. मग कल्याण क्लासेस मधून का निवडलं? कारण इथून अनेक विद्यार्थी घडून गेले. घडून का गेले? कारण इथल्या शिकवण्यामध्ये बात आहे. आणि शिकवणं तुमच्या डोक्यापर्यंत पोहोचलं, मनापर्यंत पोहोचलं, तरी सुद्धा तुम्हाला व्यक्त कुठून व्हायचंय? तुमच्या मुखाद्वारे, तुमच्या माउथद्वारे तुम्हाला प्रकट करायचंय. Your thoughts, okay, convey your thoughts by your mouth, okay, with the help of your mouth. So from your mouth just say some types of words in English.
We only say oftenly that thank you, sorry, no mention, fan, tube, board, duster, pen, only these. But you just speak more words in English language, then you will be the practice of the sentences as well as the words. तुम्हाला कसं शब्द शब्द मिळूनच काय बनतं?
वाक्य.
वाक्य बनतं. तेच आपण आज वाक्य शिकायला लागलो. हे बघा, इथं काय आहे, आपण आपल्या धड्यामध्ये पाहून घ्या. A group of words that expresses a complete meaning. A group of words म्हणजे वर्ड्स, शब्दांचा ग्रुपच काय करतो? एक मिनिंग देतोय. Meaningful words come together in a line, that is called the sentence. Have you understood it?
Yes, sir.
हा, हे पुस्तकात नाही मी सांगितले तुम्हाला, त्यामुळे जे पुस्तकात नाही ते बघत जाऊ नका पुस्तकात. याला सोपं करून तुम्हाला सांगितलं ना, ठीक आहे. पुस्तकही आपलंच आहे. कोणाचं?
Kalyan
हे कल्याण क्लासेसचं पुस्तक आहे. हे कोणतंही पुस्तक आपण वापरत नाहीये. म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवा की वाक्य बनतं कसं? अर्थपूर्ण शब्दांचं. समजतंय तुम्हाला?
हो सर.
यालाच आपण कंटिन्यू दुसऱ्या पार्ट मध्ये पाहूया. ओके, हा पहिला पार्ट आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपण दुसऱ्या पार्ट मध्ये शिकूया.